N four news मध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करत आहे. आता पाहूया महाराष्ट्रातील सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक, कृषीविषयक घडामोडी आणि याचा हा थोडक्यात आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
फळे वाहतूक करणारा मोठा पिकअप बाबळी फाटा चौक येथे उलटला. जवळपास दीड ते दोन लाखांचे नुकसान. अपघातास केटी कन्स्ट्रक्शन जबाबदार की शारदा कन्स्ट्रक्शन असा प्रश्न निर्माण होत आहे. धर्माबाद शहरापासून अवघ्या तीन किलोमीटरवर असलेल्या बाबळी फाटा येथील मुख्य चौरस्ता असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकावरील वळण रस्त्यावरील अपघाताची शृंखला सुरूच आहे. या मुख्य रस्त्यावर वाहनांची नेहमीच वर्दळ सुरू असते. जवळपास एका महिन्यामध्ये चार ते पाच वाहनांचा अपघात होत आहे. दिनांक तीन रोजी शनिवारी पहाटे चार वाजता कोल्हापूरकडून निजामाबादकडे बोलेरो पिकअप असून त्यामध्ये जवळपास दीड ते दोन लाखांचे फ्रूट, अनेक प्रकारचे फळे असून पलटी झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. वाहतूक करणारा पिकअप वळण रस्ता लक्षात न आल्यामुळे रोडच्या खाली जाऊन पलटी खाल्ल्यामुळे फळे वाहतूक करण्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. उपरोक्त घटनेच्या पार्श्वभूमीवर वारंवार होणाऱ्या बाबळी फाट्यावरील अपघातास नांदेड शारदा कन्स्ट्रक्शन जबाबदार की केटी कन्स्ट्रक्शन जबाबदार असा प्रश्न नागरिकांमधून चर्चिला जातो. बाबळी येथील बिलोली ते धर्माबाद आणि कारेगाव ते धर्माबाद येणारा मुख्य रस्ता असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकावरती दिशाफलक लावण्यात यावे. कारेगावकडे जाणाऱ्या टू व्हीलरवरील नागरिकांचे ॲक्सिडेंट प्रमाण वाढलेले आहे. शारदा कन्स्ट्रक्शन यांनी लवकरात लवकर कामे करावी अशी नागरिकांमधून आशा व्यक्त केली जात आहे. एन फॉर न्यूजसाठी कॅमेरा पर्सन बजरंग बोधनकरसह सिद्धेश्वर मठपती, ब्युरो चीफ, नांदेड.
आपण आहोत धर्माबाद तालुक्यातील बाबळी फाटा येथे. बाबळी फाटा येथे प्रत्येक दर अ, महिन्यामध्ये कमीत कमी चार ते पाच ऍक्सिडेंट या ठिकाणी होत आहेत. काल परवाच कालच्या दिवशीच इथं मोठा हायवा, मोठा ट्रक या ठिकाणी अ, अपघात झाला, पलटी मारला. कारण की या टर्निंग पॉइंटला इथे रस्त्याचं काम सुद्धा चालू आहे. शारदा कंस्ट्रक्शन यांच्या गुत्तेदार आणि तसेच या रोडवरती स्पीड ब्रेकर असावेत, फलकाचे बोर्ड असावेत, या दिशेने गाडी जावी, त्या दिशेने गाडी जावी, त्या किंवा त्याच्यावरती त्या बोर्ड किंवा फलक, दिशा फलक असावेत असं नागरिकांचं म्हणणं आहे. या ठिकाणी असे वारंवार ऍक्सिडेंट होऊन सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभाग, अ, शारदा कंस्ट्रक्शन जे काही गुत्तेदार आहेत त्या लवकरात लवकर याच्यावरती काही ना काही उपाययोजना करावी. आणि इथे आपल्या सर्व धर्माबाद तालुक्यातील काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याबरोबर आपल्याला कशा प्रकारे इथे अडचणी आहेत व गुत्तेदाराचे काय मनमानी कारभार चालत आपण काय सांगू शकता?
नमस्कार, मी सारथी वाहतूक आघाडी जिल्हा मराठवाडा अध्यक्ष आहे लोकेश पाटील सूर्यवंशी. कारण इथं एवढा मोठा टर्न आहे की या गो- इथं गतिरोधक कंपल्सरी, बिलोली रोडवर गतिरोधक कंपल्सरी टाकावे यांनी. आणि दुसरी गोष्ट, इथं टर्निंग पॉईंटला काहीतरी फलक व काहीतरी बोर्ड लावून अं, त्याला ड्रायव्हरला सहकार्य करावा. कारण का वारंवार इथं महिन्यामध्ये पाच ते सहा वेळेस गाड्या गेलेल्या आहेत. कालच एक म्हैस दहा टनी गाडी पलटी खाली होती. आज फ्रूटची गाडी गेलेली आहे. वारंवार परवा एक आठ पंधरा दिवसाखाली कार पण गेलेली आहे. ला- तातडीने या गोष्टीवर अ, निर्णय लावावा व याचं काहीतरी दुरुस्ती करून अ, सर्व ड्रायव्हर भावांना सहकार्य करावा.
कारेगाव ते दर बाबळी फाटा ते कारेगाव रोडचं काम आहे. रोड रोडमुळे आपल्याला काही अडचणी आहेत का?
भरपूर अडचणी आहेत. त्यांनी अ, पाणी अ, मुरुम टाकलेले आहे साईडनं, पाणी पाणी टाकत नाहीत. टू व्हीलर वाल्यांनी अ, डोळ्यामध्ये त्यांच्या धुबा जात आहे. जे रोज अप अँड डाऊन करतात मुनिमा दुकानासाठी जे जात आहेत सकाळी व संध्याकाळी, त्यांना खूप त्रास होत आहे.
आता या बाबळी फाटा ते कारेगाव रोडचं काम चालू आहे. जवळपास एक ते दीड वर्ष झालं, पण या रोडवरती जाणाऱ्यांना टू व्हीलर बाईक असतात, त्यांनी काही कामानिमित्त बाजारासाठी नागरिक येत असतात, त्यांना इथे ते धूळ डोळ्यामध्ये गेल्यानंतर काही टू व्हीलर वाले सुद्धा रोडवरती पडे अपघात मोठ्या प्रमाणात होतात. आपल्याला काय म्हणणं आहे?
सर, डेली आम्ही तर अप अँड डाऊन करणार आहोत आणि धुळीचं आहे ना, दीड वर्षापासून आम्ही प- सतत बघत बघत राहिलेलो आहे आणि ही सा- पाचवी घटना आहे ही. परत अं, सहा म्हशी दगावलेत हायवेमुळे आणि आज आज आणि आज अं, ही दुसरी घटना आजच. या महिन्यामध्ये पाच ते सहा घटना आतापर्यंत घडलेल्या आहेत. या शारदा शारदा काउंटर यावाल्याने एवढंच की या दिशा फलक लावून हे प- हे जे आपण डाऊन जे क- आप- करणारे आहेत ना, त्यांना थोडं सहकार्य करावं.
धन्यवाद साहेब. बिलोली ते धर्माबाद येणारा मुख्य रस्ता असून केटी कंस्ट्रक्शन या गुत्तेदाराचे काम पूर्ण झालेलं असून सुद्धा यावरती दिशा फलक लावलेलं नाही, स्पीड ब्रेकर सुद्धा नाही आणि इथं वारंवार ऍक्सिडेंट होत आहेत. आणि इथं कारेगाव जाणारा रस्ता मुख्य शारदा कंस्ट्रक्शन मोरगे यांचा असून सुद्धा यांचं सुद्धा काम एक ते दीड वर्षापासून चालू आहे आणि रस्त्यावरती मुरुम टाकून ठेवणं, तिथं रोडवरती पाणी पाणी न टाकणं, याच्यामुळे सुद्धा अनेक अपघात, ऍक्सिडेंट होत आहेत. या ठिकाणी नागरिक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणूया आपल्याला काय गुत्तेदारविषयी आपण काय बोलू शकता?
मी माझं नाव तिरुपती पाटील हिवराळे आहे. मी काल परवाच इथं बाबळी फाटा येथे बरेच अपघात होत आहे आणि या बाबळी फाट्याच्या या केटी कन्स्ट्रक्शनच्या गुत्तेदारावर कडक कारवाई करण्यात यावी. काल परवाच एक ट्रक असा झाला की त्याच्यामध्ये एक सहा म्हशीचा अपघाती मृत्यू झालेला आहे आणि एक किलोमीटरच्या आसपास त्यांनी वळण रस्ता आहे आणि अपघाती वळण आहे, यांना वाहन हे आपलं सावकाश चालवावे आणि अपघाती वळण असल्यामुळे त्यांनी काही अगोदर काही इंटिमेशन दिलेले नाही आणि या चौकाला असं काही कोणतं रूट दाखवलेलं नाही, मार्ग पण दाखवलेला नाही. मार्ग दाखवलं नसल्यामुळे आतापर्यंत त्यांनी बिलं उचलले, सगळं काम सोयीस्कर झालं आणि आतापर्यंत एवढे अपघात झालेत हे केटी कन्स्ट्रक्शनच्या दिरंगाईमुळे झालेलं आहे आणि याच्यामुळे त्यांना कडक कडक कारवाई करण्यात यावी आणि आतापर्यंत जे झालेली हानी आहे त्यांनी शासनाने याच्यावर कडक कारवाई करावे आणि इथून त्यांनी काय जे काही चुकीचं झालेलं आहे त्यांनी दुरुस्ती करून घ्यावी आणि इंटिमेशन द्यावे. धन्यवाद.
कारेगाव रस्ता जाणार याच्याबद्दल काय आपण बोलू शकता?
कारेगाव या रस्त्याचे जे मोरगे कन्स्ट्रक्शनचं काम आहे, खूप संथ गतीने काम चालू आहे. या या कामामुळे पण येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना खूप त्रास होत आहे आणि हा काम मुदतीत पूर्ण व्हायला पाहिजे, ते काम होत नाही आणि ह्या कामामुळे त्यांनी पाणी धूळ उडत आहे, त्यामुळे पाण्याचा पण त्यांनी प्रभाव, पाणी वापरत नाहीत, त्याच्यामुळे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं, अन्यथा त्याला कडक कारवाई करण्यात यावी.
धन्यवाद साहेब. नागरिकांचं असं म्हणणं आहे की या रोडवरती दिशा फलक लावण्यात यावे आणि या अ, कारेगाव रस्त्यावरती धर्मावती कारेगावचे काम चालू आहे, धीरगतीनं का, काम चालू आहे, त्यावरती दिवसातून दोन तीन तीन वेळा पाणी टाकावं, जे काही धूळ उडून नागरिकांच्या डोळ्यामध्ये जाऊन ऍक्सिडेंट होण्याची अशी अ, घटना वाढत आहे. त्यावरती सार्वजनिक बांधकाम विभाग, सर्व केटी कंस्ट्रक्शन, शारदा कंस्ट्रक्शन यावरती लवकरात लवकर लक्ष करून उपाययोजना करावे अशी नागरिकांचं म्हणणं आहे. धन्यवाद.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
एन फॉर न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विच. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.